आजची आपली चर्चा एका श्रोत्यानं पाठवलेल्या मजकुरावर आहे. अ, PRAVIN यांनी पाठवलाय हा मजकूर.
अच्छा.
आणि सोबत एक छोटीशी चिठ्ठी पण आहे. त्यांनी लिहिले की गेल्या काही महिन्यात त्यांच्या कुटुंबात खूप खूप काही घडलं.
हम्म.
एका बाजूला त्यांच्या चुलत भावाचं लग्न झालं, तर दुसऱ्या बाजूला त्यांनी त्यांच्या मावशीला अखेरचा श्वास घेताना पाहिलं.
अरे रे, म्हणजे अगदी दोन टोकाचे अनुभव.
हो, आणि इतकंच नाही, मेवण्याचं संस्मरण, बहिणीच्या सासऱ्यांचा आजारपण, हे सगळं अनुभवताना त्यांना हा मजकूर कुठेतरी सापडला.
आणि तो थेट काळजाला भिडला असणार.
अगदी. त्यांनी लिहिलंय, जीवनाचे इतके रंग, माणसाने आलेला क्षण आनंदात घालवावा, न जाणू पुढील क्षण कसा असेल. PRAVIN, तुमचे हे अनुभव आणि हा मजकूर, मला वाटतं यावर आपण बोलायलाच हवं.
नक्कीच. आणि PRAVIN यांनी जे शेअर केले ते खूप वैयक्तिक आहे, पण तितकंच सार्वत्रिक सुद्धा आहे.
बरं. बरोबर.
हा मजकूर म्हणजे फक्त काही ओळी नाहीत, तर त्यांनी अनुभवलेल्या भावनांचा तो एक आरसा आहे.
हं.
एकाच वेळी निर्मितीचा आनंद आणि दुसऱ्याच क्षणी विनाशाचं दुःख.
हं.
म्हणजे मानवी जीवनाची ही दोन टोकं त्यांनी इतक्या जवळून पाहिली आहेत.
हो.
त्यामुळे आजची आपली चर्चा ही केवळ एका कवितेचं विश्लेषण नाहीये, तर PRAVIN यांच्या अनुभवांच्या चष्म्यातून जीवनाच्या अर्थाचा शोध घेण्याचा एक प्रयत्न असेल.
हो. चला तर मग सुरुवात करूया. मजकुराची सुरुवातच इतकी थेट आहे आणि खरं तर काहीशी धक्कादायक.
हो.
मृत्यू, शेवटचा क्षण, अंतिम श्वास.
हम्म.
म्हणजे काही प्रस्तावना नाही, काहीच नाही.
बरोबर.
थेट जीवनाचं अंतिम सत्य.
हो.
आणि PRAVIN यांच्यासाठी हे फक्त शब्द नाहीत. त्यांनी त्यांच्या मावशीच्या रूपात हा क्षण जगला आहे.
हो. आणि इथे अंतिम श्वास हा जो शब्दप्रयोग आहे ना, तो खूप महत्वाचा वाटतो मला.
हो. कसा?
मृत्यू ही एक घटना आहे, बरोबर? पण श्वास ही एक प्रक्रिया आहे.
हो.
प्रत्येक क्षणी आत बाहेर होणारी.
बरोबर.
आणि अंतिम श्वास म्हणजे त्या अविरत चालणाऱ्या प्रक्रियेचा पूर्णविराम.
एका अस्तित्वाची सांगता.
अगदी. PRAVIN यांनी जेव्हा त्यांच्या मावशीला तो श्वास घेताना पाहिला असेल, तेव्हा त्यांना जाणवलं असेल की आयुष्य आणि मृत्यू यात फक्त एका श्वासाचं अंतर आहे.
खरंय.
यात एक प्रकारची शांतताही आहे आणि त्याचवेळी एक न टाळता येणारी वास्तविकताही आहे.
आणि हा धक्का मनातून जायच्या आतच मजकूर आपल्याला एका
पूर्णपणे विरुद्ध दिशेला खेचून नेतो.
हो, पुढची चोळ आहे. जोडीदाराचा हात, नवीन आयुष्याची सुरुवात, आनंदाचा क्षण.
हं.
म्हणजे एका खोलीत श्वास थांबतोय आणि त्याच वेळी दुसऱ्या मंडपात दोन हात एकत्र येऊन नव्या आयुष्याची शपथ घेतायत. PRAVIN यांच्या चुलत भावाच्या लग्नाचा तो क्षण. हा विरोधाभास किती म्हणजे गोंधळात टाकणारा आहे आणि तरीही किती खरा आहे.
बरोबर. आणि हा गोंधळच तर जीवनाचं खरं स्वरूप आहे, नाही का? आयुष्य हे असं सरळ रेषेत नाही चालत.
कधीच नाही.
ते एकाच वेळी अनेक पातळ्यांवर सुरू असतं. अंतिम श्वास हे एका नात्याच्या समाप्तीचं प्रतीक आहे.
आणि जोडीदाराचा हात
ते एका नव्या नात्याच्या सुरुवातीचं.
लेखक आपल्याला हेच सांगू पाहतोय की जगात एका ठिकाणी दुखाचा डोंगर कोसळत असतानाच दुसरीकडे कुठेतरी आनंदाचा सोहळा साजरा होत असतो.
आणि दोन्ही तितकंच खरं आहे.
दोन्ही तितकंच खरं आहे. आपण अनेकदा आपल्या दुःखात इतके बुडून जातो की जगात आनंदही अस्तित्वात आहे हे विसरून जातो.
किंवा सुखात इतके दंग होतो की दुःखाची कल्पनाही करत नाही.
अगदी तेच.
म्हणजे हे दोन्ही क्षण म्हणजे केवळ घटना नाहीत, तर त्या दोन मोठ्या बदलांच्या अवस्था आहेत. एका बाजूला एकटेपणाची सुरुवात, तर दुसऱ्या बाजूला सहजीवनाची.
बरोबर.
पण आयुष्य फक्त या दोन टोकांच्या क्षणांपुरतं मर्यादित नसतं, नाही का?
नाही.
या दोन टोकांच्या मधला जो एक लांबसा प्रवास आहे, त्याबद्दलही मजकूर काहीतरी सांगतोय.
अगदी. आणि तो प्रवास जास्त गुंतागुंतीचा आणि भावनिक आहे. मजकुरातला पुढचा भाग बघा.
हं.
वर्षपूर्ती, पुण्यानुमोदन, स्मरण हा भाग थेट PRAVIN यांच्या मेवण्याच्या आठवणींशी जोडलेला आहे.
हो.
संस्मरण म्हणजे केवळ आठवण काढणं नाही, ती एक प्रक्रिया आहे.
अच्छा.
गेलेल्या व्यक्तीच्या चांगल्या गोष्टी, त्यांचे विचार, त्यांची कामं हे सगळं पुन्हा एकदा आठवून ते जिवंत ठेवण्याचा तो एक प्रयत्न असतो.
म्हणजे हा एक प्रकारे भूतकाळात डोकावून पाहण्याचा प्रयत्न आहे, पण तो दुःखद असला तरी त्यात एक प्रकारची सकारात्मकता आहे, नाही का?
हं.
पुण्यानुमोदन.
बरोबर. पुण्यानुमोदन म्हणजे त्या व्यक्तीच्या चांगल्या कर्मांना आठवून त्यातून प्रेरणा घेणं.
हां.
हो, कारण मृत्यू हा शरीराचा अंत असतो, पण आठवणी आठवणी माणसाला जिवंत ठेवतात. संस्मरणाच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तीच्या भौतिक अनुपस्थितीला स्वीकारायला शिकतो आणि त्यांच्या वैचारिक उपस्थितीला आपल्या आयुष्याचा भाग बनवतो.
आणि
ही प्रक्रिया दुःखातून बाहेर पडायला मदत करते.
अच्छा.
ती आपल्याला सांगते की जरी ती व्यक्ती आज आपल्यासोबत नसली तरी त्यांनी मागे ठेवलेलं चांगलं काम, त्यांच्या आठवणी आपल्याला पुढे जाण्यासाठी बळ देऊ शकतात.
आणि या आठवणींच्या अगदी विरुद्ध, जिथे आपण भूतकाळातील चांगुलपणा जपण्याचा प्रयत्न करतोय, तिथेच मजकूर आपल्याला एका अशा वास्तवाकडे आणतो जे जे सतत समोर असतं आणि प्रचंड वेदनादायी असतं.
हो, पुढची चोळ.
वृद्धापकाळ, आजारपण, दुःखी क्षण. PRAVIN यांनी त्यांच्या बहिणीच्या सासऱ्यांच्या आजारपणामुळे त्यांना भावूक होताना पाहिलं. तो क्षण म्हणजे हेच वास्तव.
बरोबर.
संस्मरण हे एकदा होऊन जातं, पण आजारपण ते रोजचं असतं.
काय विलक्षण आणि तितकीच वेदनादायी जोडणी आहे पहा. संस्मरण हे प्रवासाच्या शेवटी येतं, पण आजारपण हा तो खडतर प्रवास असतो.
हं.
तो एका क्षणात संपत नाही. तो दिवसेंदिवस, महिना महिना शरीर आणि मन या दोन्हींना थकवतो.
आणि फक्त आजारी व्यक्तीलाच नाही.
नाही, अजिबात नाही. त्यात केवळ आजारी व्यक्तीच नाही, तर तिची काळजी घेणारे कुटुंबीयही रोज एका परीक्षेला सामोरे जात असतात.
खरंय.
PRAVIN यांनी त्यांच्या बहिणीच्या सासऱ्यांना पाहिलं असेल तेव्हा त्यांना त्या दुःखी क्षणांची तीव्रता जाणवली असेल. ते क्षण केवळ दुःखी नसतात, ते हतबल करणारे असतात.
खरे.
म्हणजे एकीकडे गेलेल्या माणसाची आठवण आहे, जी काहीशी गोडकडू असली तरी स्थिर आहे.
हो.
आणि दुसरीकडे जिवंत माणसाचं दुःख आहे, जे रोज बदलतं, रोज वाढत जातं. आठवणींमध्ये रमणं आणि वर्तमानातील वेदनेला सामोरं जाणं यात खूप मोठं अंतर आहे.
आणि लेखक इथे आपल्याला हेच दाखवत आहे की मानवी अनुभव किती विविध आणि गुंतागुंतीचे आहेत. मृत्यू, लग्न, आठवण आणि आजारपण.
PRAVIN यांनी या चारी घटनांचा जणू डोळ्यादेखत साक्षात्कार घेतलाय.
अगदी. आणि हा साक्षात्कार झाल्यावरच लेखक तो सर्वात मोठा आणि मूलभूत प्रश्न विचारतो, जो आपल्या चर्चेचा गाभा आहे.
तो प्रश्न आहे, माणसा माणसा तू असा रे कसा, मांडलास फाफट पसारा.
हम्म हम्म.
आयुष्याची इतकी मोठी हादरून टाकणारी सत्य समोर असताना हा फाफट पसारा म्हणजे नक्की काय? हा पसारा तर आपलं आयुष्यच आहे ना?
हो.
नोकरी, घर, जबाबदाऱ्या यातून सुटका आहे का?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण मला वाटतं इथे फाफट पसारा याचा अर्थ केवळ जबाबदाऱ्या किंवा रोजची कामं असा नाहीये.
मग काय आहे?
त्याचा अर्थ आहे मेंटल क्लटर, म्हणजे आपल्या डोक्यात चाललेली अनावश्यक विचारांची गर्दी.
अच्छा.
छोट्या छोट्या गोष्टींवरून होणारी चिंता, भविष्याची भीती, भूतकाळातला पश्चाताप, इतरांशी केलेली तुलना, अपमान, अहंकार, हा सगळा पसारा.
म्हणजे
मानसशास्त्रज्ञ ज्याला डिसिजन फटीग म्हणतात ना, तोच हा पसारा आहे. आपण दिवसभरात इतके छोटे छोटे निरर्थक निर्णय घेण्यात आणि त्यावर विचार करण्यात आपली ऊर्जा वाया घालवतो.
की जेव्हा मृत्यू किंवा प्रेमासारखे मोठे क्षण समोर येतात तेव्हा त्यांना सामोरं जायची भावनिक ताकदच आपल्यात उरलेली नसते.
अगदी बरोबर.
हे खूपच मनोरंजक आहे. म्हणजे जेव्हा PRAVIN यांच्या मावशी गेल्या असतील तेव्हा कदाचित त्यांना जाणवलं असेल की आदल्या दिवशी ते ऑफिसच्या ज्या छोट्याशा गोष्टीवरून चिंतेत होते ती किती क्षुल्लक होती.
नक्कीच जाणवलं असणार.
पण तरीही दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण त्याच पसाऱ्यात अडकतो. हे चक्र का मोडता येत नाही?
कारण हा पसारा आपल्याला सुरक्षित वाटतो.
हम्म.
तो आपल्याला व्यस्त ठेवतो.
व्यस्त ठेवतो.
हो, मोठ्या प्रश्नांना, जीवनाच्या अनिश्चिततेला सामोरं जाण्यापेक्षा रोजच्या छोट्या समस्या सोडवणं जास्त सोपं वाटतं.
हम्म.
मृत्यू, प्रेम, आजारपण हे आपल्याला आपल्या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टींची जाणीव करून देतात आणि ती जाणीव आपल्याला अस्वस्थ करते.
आणि मग आपण
मग आपण पुन्हा आपल्या ओळखीच्या, नियंत्रणात ठेवता येईल अशा पसाऱ्याकडे वळतो. कवी माणसालाच विचारतोय की अरे, तुला साक्षात्कार झालाय, तुला कळलंय की खरं काय आणि खोटं काय, तरीही तू त्याच पसाऱ्यात का रमत आहेस?
आणि मग या प्रश्नानंतर तो आपल्याला यातून बाहेर पडण्याचा एक मार्गही दाखवतो.
हो.
शेवटच्या दोन ओळी, दुःखाचा शोध घे जरा, सुखाचा बोध घे जरा. आता सुखाचा बोध घेणं हे मला पटतंय. सुख आल्यावर ते अनुभवावं, ते का आलंय हे समजून घ्यावं.
बरोबर.
पण दुःखाचा शोध का घ्यायचा हे जरा विचित्र नाही का वाटत?
हं.
आजकाल तर सगळे पॉझिटिव्ह थिंकिंगबद्दल बोलतात, आनंदी राहण्यावर जोर देतात. मग हे त्याच्या अगदी उलट नाही वाटत? म्हणजे नकारात्मकतेत स्वतःला ढकलण्यासारखं?
खूप छान प्रश्न आहे आणि वरवर पाहता तसंच वाटू शकतं. पण दुःखाचा शोध घेस याचा अर्थ मुद्दाम दुःखी हो किंवा दुःख ओढवून घे असा अजिबात नाही.
अच्छा.
त्याचा अर्थ आहे दुःखाकडे पाठ फिरू नकोस, त्यापासून पळून जाऊ नकोस.
आपण सहसा तेच करतो.
हो, आपण काय करतो, दुःख आलं की आपण स्वतःला कामात गुंतवून घेतो, मित्रांमध्ये रमतो किंवा ते दाबून टाकतो. लेखक म्हणतोय असं करू नकोस.
मग काय करायचं?
थांब, त्या दुःखाला सामोरं जा, त्याचा शोध घे. म्हणजे काय, तर ते दुःख कुठून आलं, त्याचं मूळ कारण काय आहे, ते तुला काय शिकवू पाहतंय, या प्रश्नांची उत्तरं शोध.
म्हणजे एखाद्या डॉक्टरने रोगाचं निदान करण्यासाठी जशी तपासणी करावी, तशी आपल्या दुःखाची तपासणी करायची आहे.
अगदी अचूक उदाहरण. डॉक्टर रोगाचा अभ्यास करतो कारण त्याला तो बरा करायचा असतो, त्याला रोगाचा आनंद घ्यायचा नसतो.
बरोबर.
तसंच आहे, दुःखाचा शोध घेतल्याने आपल्याला आपल्या मर्यादा कळतात. आपल्याला कळतं की कोणत्या गोष्टी आपल्यासाठी खरंच महत्वाच्या आहेत.
नात्यांची खरी किंमत दुःखाच्या काळातच कळते.
अगदी. दुःख आपल्याला अधिक विनम्र आणि समजूतदार बनवतं. म्हणून दुःखाला एक शत्रू म्हणून नाही, तर एक शिक्षक म्हणून पहा, असं कवीला सुचवायचंय.
आणि मग सुखाचा बोध घे जरा, याबद्दल काय? त्याचा अर्थ फक्त आनंद साजरा करण्यापुरता मर्यादित नाहीये का?
नाही, अजिबात नाही. इथे सुखाचा आनंद घे असं म्हटलेलं नाही, बोध घे असं म्हटलंय. यात खूप मोठा फरक आहे.
कसा?
आनंद घेणं ही एक वरवरची क्रिया असू शकते, पण बोध घेणं म्हणजे त्या सुखाच्या मुळाशी जाणं.
हां. हम्म.
हा आनंदाचा क्षण का आला आहे, यामागे कोणाकोणाचे प्रयत्न आहेत, या सुखात नक्की काय आहे जे मला आनंद देत आहे, याचं चिंतन करणं.
आपण हे करत नाही सहसा.
नाही करत. अनेकदा आपण सुखाच्या क्षणात इतके हुरळून जातो की ते सुख का आणि किती मौल्यवान आहे याचा विचारच करत नाही, ते गृहीत धरतो.
हो, टेकन फॉर ग्रांटेड.
बोध घे म्हणजे त्या सुखाला, त्या आनंदाला गृहीत न धरणं, त्याची पूर्ण जाणीव ठेवून ते अनुभवणं.
म्हणजे सुख आणि दुःख या दोन्हीकडे केवळ भावला म्हणून न पाहता एक शिकण्याची संधी म्हणून पाहिलं पाहिजे.
हो, एका अनुभवातून काहीतरी शिकायचं आणि दुसऱ्यातून काहीतरी समजून घ्यायचं. दुःखाचा शोध आपल्याला जमिनीवर ठेवील.
आणि सुखाचा बोध आपल्याला त्या जमिनीवर अधिक आनंदाने कसं जगायचं हे शिकवील.
वाह.
अगदी.
आणि जेव्हा आपण हे करायला लागतो तेव्हा तो फाफट पसारा आपोआप कमी व्हायला लागतो.
बरोबर.
कारण मग आपल्याला कळतं की कोणत्या गोष्टींना ऊर्जा द्यायची आणि कोणत्या गोष्टी सोडून द्यायच्या.
सुख आणि दुःख या दोन्हीला समजून घेऊन जो जगतो तोच खऱ्या अर्थाने जीवनाच्या मूल्यांना ओळखतो.
तर PRAVIN यांनी पाठवलेल्या या छोट्याशा मजकुरातून आपण जीवनाच्या किती मोठ्या अवस्थांमधून प्रवास केला.
हम्म.
मृत्यू, लग्न, आठवण आणि आजारपण.
या सगळ्या अनुभवांनंतरही आपण रोजच्या चिंतांच्या आणि भौतिक गोष्टींच्या पसाळ्यात कसे अडकतो हे या मजकुराने अगदी स्पष्टपणे दाखवून दिलं.
हो, आणि PRAVIN यांच्यासाठी हा केवळ तात्विक विचार नाहीये, तर त्यांनी जगलेला अनुभव आहे. त्यामुळे या ओळी त्यांना जास्त भिडल्या असणार.
या सगळ्या चर्चेचा सार मला वाटतं एकाच गोष्टीकडे येतो, जो PRAVIN यांनी त्यांच्या चिठ्ठीतही लिहिला आहे.
काय?
आलेला प्रत्येक क्षण, मग तो सुखाचा असो वा दुःखाचा, तो केवळ ढकलून न लावता किंवा त्यात वाहून न जाता तो समजून घेऊन जगला पाहिजे.
अगदी.
कारण पुढचा क्षण कसा असेल हे खरोखरच कोणाला माहीत नाहीये.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार सोडून जाते.
बोला.
या मजकुरात म्हटलं आहे, सुखाचा बोध आणि दुःखाचा शोध घ्या. पण विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की कदाचित हा बोध किंवा शोध कुठल्यातरी अंतिम उत्तरामध्ये नाहीये.
मग?
कदाचित ती शोधण्याची आणि समजून घेण्याची जी प्रक्रिया आहे त्यातच जीवनाचं सार दडलेलं असेल का? तर जीवनाचा अर्थ अधिक स्पष्ट दिसू शकेल का?
यावर विचार करायला हरकत नाही.